सन्मान्य सदस्य गोपीचंद पडळकर.
विरोधातलं सरकार आहे, शेतकऱ्याच्या बाजूने सरकार निर्णय घेत नाही. अरे हे सरकार शेतकरी असतील, कष्टकरी असतील, युवा असतील, गावगाड्यातली. अरे गाव म्हणजे कोण आहे? गाव म्हणजे पोलीस पाटील. गाव म्हणजे कोण आहे? गाव म्हणजे कोतवाल. गाव म्हणजे कोण आहे? ग्रामसेवक. गाव म्हणजे कोण आहे? जिल्हा परिषदच्या शाळेतला शिक्षक. गाव म्हणजे कोण आहे? रोजगार सेवक. गाव म्हणजे कोण आहे? आशाताई. गाव कोणावरती चालतंय? आमच्या अंगणवाडी ताई. तुम्ही कधी त्यांच्याकडे ढुंकून पण बघितलं नाही. एवढी त्यांनी आंदोलन केली, त्यांचं पगारामध्ये मानधनामध्ये वाढ करा. अरे हे सरकार आहे कोतवालांचं पंधरा हजार मानधन करणारा हे सरकार आहे जो कोतवाल सन्मानानं आज जगतोय. हेच हेच ते सरकार आहे. पोलीस पाटलांना साडेतीन हजारावरनं साडेसहा हजार आणि साडेसहा हजारावरनं डायरेक्ट पंधरा हजार, साडेआठ हजार रुपये मानधनात वाढ करणार हे सरकार आहे ना. पोलीस पाटलाकडे आमच्या गावातला शेतकरी जातो ना, कुठली अडचण आली, पोलीस पाटील दादा आमचं काम करा. अरे पोलीस पाटील मध्ये आरक्षण आलं, पहिल्यासारखा पोलीस पाटील नाही वाड्यावरचा पोलीस पाटील. आता गावगाड्यातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानानं गावगाड्यातल्या पोलीस पाटलांना आरक्षणामधून काही आदिवासी भाऊ पोलीस पाटील झाले, काही मागासवर्गीय भाऊ पोलीस पाटील झाले, काही ओबीसी झाले, काही मायनर ओबीसी झाले, काही भटक्या विमुक्त झाले. त्यांच्याकडे जमीन नाही, त्यांच्याकडे जागा नाही, त्यांच्याकडे जनावर नाहीत. मग पोलीस पाटील झाल्यानंतर तो दुसऱ्याच्या शेतात राबायला कसा जाणार? अरे तो म्हणायला लागला की पोलीस पाटील आमच्या घरी राबायला येतोय, त्याला अडचण झाली, इकडं जगणं मुश्किल झालं. त्या पोलीस पाटलाचा सन्मान वाढवण्याचं काम आमच्या सरकारनं केलंय, ते गावगाड्याशी संबंधित आहे. शिक्षकांचं शिक्षण सेवक आज आमच्या पोरांना शिकवतेत ना, आमची पोरं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जात आहेत. इथं बोलायला काय मराठी शिकली पाहिजे, मराठी असं झालं पाहिजे. अरे त्या जिल्हा परिषदमध्ये मराठी शाळेमध्ये आमचे शिक्षण सेवक ते तुटपुंजा मानधनावरती काम करत होते, त्यांचा तुम्ही कधी विचार केला नाही? अरे त्या शिक्षकाची जर मानसिकता खराब असेल, त्याच्या घरी जर आर्थिक अडचण असेल तर तो घराकडे लक्ष देईल का शिकवण्याकडे लक्ष देईल? हे आमच्या सरकारला कळालं की तिथं शेतकऱ्याची पोरं शिकतायत, म्हणून त्या शिक्षकाचं मानधन वाढवलं पाहिजे. ते क्रांतिकारी निर्णय आमच्या सरकारनं घेतला, त्या शिक्षकाचं मानधन वाढवलं. अध्यक्ष महोदय, मला एक पाच मिनिटं दहा मिनिटं वेळ द्या, माझी विनंती आहे. आणि हे शिक्षकाचं मानधन वाढवलं. ग्रामसेवक आमच्याकडे कंत्राटी होते. ग्रामसेवक म्हणजे ग्रामपंचायतचा मेन माणूस, सरपंचानंतर प्रशासनातला प्रमुख माणूस. ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाचं मानधन वाढावं, कंत्राटी ग्रामसेवकाचं मागणी तुमच्या अडीच वर्षामध्ये होती ना. हे सगळे आझाद मैदानावरती ही सगळी लोक येऊन बसत होती की या ग्रामसेवकाचं मानधन वाढवा, तुम्हाला ते जमलं नाही. अरे ग्रामसेवक गावाचा प्रमुख प्रशासकीय माणूस आहे. ग्रामपंचायतचा कुठला काम लागलं, घराचा उतारा पाहिजे, रहिवाशाचा दाखला पाहिजे, तर तिथं ते ग्रामसेवकाकडे जातात.
ग्रामसेवकाला जर मानधन कमी असेल तर तो लोकांच्याकडे काहीतरी इकडे तिकडे करेल ना. आमच्या सरकारला हे कळालं की बाबा गावातल्या लोकांची जर काळजी घ्यायची असेल तर ग्रामसेवक समाधानी असला पाहिजे, त्याचं मानधन वाढवून टाकलं. अंगणवाडी सेविका ताईचं मानधन वाढवलं, आशा ताईचं मानधन वाढवलं. रोजगार सेवक, रोजगार हमी योजना ही देशातली क्रांतिकारी योजना आहे. आणि सर्व सन्माननीय सदस्यांना पण माझी विनंती आहे, आपल्या मतदारसंघामध्ये जर काम करायचं असेल तर रोजगार हमी शिवाय दुसरा मोठा सक्षम पर्याय नाही. रोजगार हमीमध्ये आपण शेकडो कोटी रुपयाची कामं करू शकतो आणि त्याच्यासाठी रोजगार सेवक नेमला. परंतु हे माहिती अधिकारवाले, हे कुठं ब्लॅकमेल करणारी लोक, एखादं काम झालं का तिकडं बीडीओकडे अर्ज द्यायचा, तक्रार द्यायची आणि मग ते काम बंद पाडायचं. आणि ह्या रोजगार सेवकाला टक्केवारी ठरली होती, जर काम झालं तर त्याच्यावरती टक्केवारी मिळेल. त्यांना कामच व्हायचं नाही, मग टक्केवारी कशी मिळणार, त्याचं घर कसं चालणार? आणि म्हणून आपल्या सरकारनं आठ हजार रुपये मानधन हे रोजगार सेवकांना देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला. मी सरकारकडे विनंती करेन, जो निर्णय आपण आठ हजार रुपयेचा घेतलाय तात्काळ त्या सगळ्या लोकांना आठ हजार रुपये मानधन त्यांचं अदा करावं, की जेणेकरून ज्या सगळ्या वैयक्तिक लाभाच्या किंवा सार्वजनिक लाभाच्या ज्या सगळ्या योजना आहेत या योजना रोजगार सेवकाच्या माध्यमातून राबवल्या जातात. शेतकरी आणि सरकार यांच्यामधला दुवा म्हणून रोजगार सेवक हा मोठ्या प्रमाणामध्ये काम करतोय आणि त्याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीनं निर्णय घ्यावा. आता एक दुसरा विषय पुढे आला की सरकार शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये आहे आणि याचा अर्थ शक्तीपीठ महामार्ग दादागिरी करून काढायला लागलेत. लोकसभा आणि विधानसभेला, लोकसभेला संविधान बदलणार, संविधान बदलणार. अरे संविधानाची तुमची कधी ओळख होती का? मला आनंद त्या गोष्टीचा झाला जे अत्यंत जातीवाद करणारी महाराष्ट्रातली लोक हातामध्ये संविधान घेऊन सभेमध्ये बोलत होती, याचा मला सर्वस्वी मनापासून आनंद झाला. हे कधी बाबासाहेबांना पण मानत नव्हते आणि हे कधी संविधानाला पण मानत नव्हते. ह्यांना फक्त पद पाहिजेत, ह्यांना मंत्री पद पाहिजेत, ह्यांना नुसती मजा मारायला पाहिजे. लोकांच्या वरती अन्याय करण्याची सरंजाई भूमिका ह्यांची पहिल्यापासूनची आहे. आणि संविधान धोक्यात आहे. अरे संविधान धोक्यात नाही, तुम्ही धोक्यात होता, तुम्ही सगळ्या लोकांना फसवलं. आज तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगताय की इकडं शक्तीपीठ महामार्ग झाल्यामुळं शेतकऱ्यांचे दबाव. मी दुष्काळी तालुक्यामध्ये राहतो आणि जेव्हा शक्तीपीठ होणार नाही असं वातावरण तयार झालं तेव्हा शेतकरी आमच्याकडे यायचे. अनेक इथं आहेत जे वर्ध्यापासून हा शक्तीपीठ महामार्ग चालू होणार आहे. वर्धा आहे, यवतमाळ आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, नंतर परभणी आहे, लातूर आहे, बीड आहे, धाराशिव आहे, सोलापूर आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे आणि इकडे सिंधुदुर्ग आहे. अरे सरकारचं धोरण तुम्ही नीट समजून घ्या ना. समृद्धी महामार्गाला पण तुम्ही विरोध करत होता. नागपूर टू मुंबई समृद्धी महामार्ग काढला तेव्हाची भाषणं काढू नये का? हे शेतकऱ्यावरती अन्याय करतायत, शेतकऱ्यावरती अन्याय करतायत. अरे शेतकऱ्यांनी समर्थन दिलं, समृद्धी हायवे झाला. आज आपण किती वेळ आपला वाचला. आज मुंबई टू गोवा आणि नंतर वर्धा टू नागपूर हा त्रिकोण विकासाचा करायचा सरकार जर विचार करत असेल तर विरोधकांना माझी विनंती आहे, अरे शेतकऱ्यांना जर काही अडचणी असतील तर आपण सोडवू ना. आठशे दोन किलोमीटरचा हा रस्ता आहे. आमचं सरकार शेतकऱ्याची काळजी कसं घेतं हे मला एका मिनिटात या शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून सांगायचं आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या या वाटेवरती अनेक दुष्काळी जिल्हे आहेत आणि सरकारनं डिझाईन करताना त्यामध्ये असं डिझाईन केलंय, पूल कम बंधारा, सत्तेचाळीस मोठे पूल कम बंधारा असे होत आहेत की जिथं शेतकऱ्यांना दुष्काळी पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सुद्धा मिळणार आहे. नव्यानं त्याला काय करायची आवश्यकता नाही. दोनशे अठरा असे बंधारे आहेत की सत्तेचाळीस जे मोठे आहेत त्याच्यापेक्षा जरा छोटे असे दोनशे अठरा पूल कम बंधारे होणार आहेत. म्हणजे तिथला दुष्काळ हटवण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये. अरे ह्याच्यावरती आमची शक्तीपीठ आहेत सगळी. माहूरगडची देवी आहे, औंढा नागनाथ आहे, परळीचा वैजनाथ आहे, तुळजापूरची तुळजा माता आहे, पंढरपूरचा पांडुरंग आहे, पंढरंगापासून पुढे सोलापूरला रामेश्वर महाराजांचं मंदिर आहे, पुढे गेलं का दत्त मंदिर आहे गाणगापूरला एवढं मोठं जी आमची आस्था आहे. इकडे आल्यानंतर औदुंबरचा दत्त आहे, इकडे नरसोबाची वाडी आहे, तिकडे कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, श्री संत बाळूमामा आहे. अरे तिकडं काशी विश्वेश्वराचा कॉरिडॉर डेव्हलप केला तेव्हा पण हे सिमगा करत होते. काशी विश्वेश्वराच्या कॉरिडॉरला तुम्ही पैसे द्यायला लागला. अरे लाखो लोकांचं श्रद्धास्थान आहे तिथं, आज लाखो लोक रोज जातात काशी विश्वेश्वराचं दर्शन घ्यायला. दर्शन घेतल्यानंतर त्यांना समाधान वाटतं. प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिरावरती तुम्ही टीका केली, श्री प्रभू रामचंद्राच्या मंदिराला तुम्ही एवढे पैसे लावताय, अमुक करताय, तमुक करताय. अरे जेव्हा आम्ही दर्शनाला गेलो त्या दिवशी दोन ते तीन लाख लोक दर्शन घेऊन गेली होती. आमची आस्थेची ठिकाण आहेत. इकडे उज्जैनचा कॉरिडॉर डेव्हलप केला, तिथं सुद्धा हीच परिस्थिती. पंढरपूरचा पांडुरंग हे आमच्या गरीबाचं दैवत आहे, अठरा पगड जातीचं बारा बलुतेदाराचं या देशातल्या रंजल्या गांजलेल्यांचं आराध्य दैवत आहे. आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचा कॉरिडॉर डेव्हलप करण्याचं काम माननीय देवाभाऊंच्या सरकारनं हातामध्ये घेतलाय. विरोधकांनी किती जरी आदळापट केली तर पंढरपूरचा पांडुरंग बघतोय तो शंभर टक्के आशीर्वाद आमच्या सरकारला देईल आणि गोरगरीब शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेण्याची क्षमता आमच्या सरकारला देईल. अरे आमचे मंदिरं जेव्हा डेव्हलप होतात तेव्हा तुम्हाला वाईट वाटतं, तेव्हा तुमच्या पोटामध्ये पोटसूळ उठतो. माझं एकच मिनिटामध्ये म्हणणं ऐकून घ्या, या जर शक्तीपीठ महामार्ग तयार झाला तर आमच्या या भाविकांना सहज जाणं सोपं आहे. मी आता या सभागृहामध्ये बोलतोय, मी जेव्हा शाळेला होतो तेव्हा आमच्याकडं परळ खरसुंडी नावाची गाडी यायची. आमच्याकडची सगळी लोक मुंबईत कामाला आहेत आणि इथून जर संध्याकाळी सहा वाजता गाडी निघाली आणि त्या घाटात कुठं ट्रॅफिक लागलं तर ती अठ्ठेचाळीस तासानंतर आमच्या गावाकडे पोचायची.
जर माननीय मनोहर जोशी साहेबांनी गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नेतृत्वात नितीन गडकरी साहेबांनी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे केला नसता तर आज गोपीचंद पडळकर माझ्या घरातनं निघाल्यानंतर पाच तासाच्या आतमध्ये विधान भवनात पोहोचला नसता. माझी वेळ वाचली, माझा पैसा वाचला. आणि वेळ कुठून येणार आहे? वेळेची किंमत कोण ठरवणार आहे? आठ तासामध्ये जो अठरा तास प्रवास होणार आहे वर्धा टू नागपूर, तो आठ वर्धा टू सिंधुदुर्ग तो आठ तासामध्ये होणार आहे. अरे या विरोधकांच्या डोक्यात पांडुरंगा जरा प्रकाश पडू दे. आता काही निवडणुका जवळ नाहीत, उगाच चुकीच्या पद्धतीनं हा शेतकऱ्याला दर देण्याचा विषय असेल, तुम्ही सरकारशी नक्की बोला, शेतकऱ्याच्या बाजूने नक्की बोला. सरकार तर शंभर टक्के शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. सरकार जोर जबरदस्ती करणारं सरकार नाही आहे, सरकार न्याय देणारं सरकार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाला या गोष्टीला लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस. त्यामध्ये शिरोळ आहे, हातकणंगले आहे, करवीर आहे, कागल आहे, भुदरगड आहे, आजरा, सहा तालुके आहेत. जवळपास सदुसष्ट किलोमीटर रस्ता त्या भागातून जातो आणि ती लोक देवाभाऊंना मला भेटायचं आहे. मी म्हणलं की असे लोक भेटणार आहेत. कोल्हापूरच्या एअरपोर्टवरती रात्री अकरा वाजता साडेतीनशे लोक मुख्यमंत्री महोदयांना भेटायला आली होती आणि त्या लोकांचं म्हणणं असं होतं की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग पाहिजे. मुख्यमंत्री महोदय म्हणाले अरे शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. तर ते शेतकऱ्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही या महामार्गामधले बाधित शेतकरी आहोत. मग मुख्यमंत्री महोदय म्हणाले विरोध कोण करताय? विरोध करणार हे राजकीय बाधित शेतकरी आहेत, हे माझं म्हणणं नाही, ते त्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. रस्ता होण्याच्या बाबतीमध्ये आज जगामध्ये आपण पाच नंबरला आहोत. आपल्या केंद्र सरकारचं धोरण आहे की आपल्याला तीन नंबरला यायचं आहे, सगळ्या सुविधा द्यायच्या आहेत. जोपर्यंत पायाभूत सुविधा निर्माण होणार नाहीत तोपर्यंत त्या भागाचा विकास होणार नाही. जोपर्यंत पायाभूत सुविधा होणार नाहीत त्या भागामध्ये उद्योजक येणार नाहीत. म्हणजे आम्ही नुसतं खेड्यातच राहू का? आम्ही नुसत्या पानपट्ट्या, आम्ही नुसतं वडापाव सेंटरचं हॉटेल असंच करत बसू का?
सन्माननीय सदस्य विजय वडेट्टीवार.
तर माझी विनंती अशी आहे की सरकारनं खूप चांगल्या